दादर चौपाटी बनतीये जुगाराचा अड्डा, दिवसा ढवळ्या गर्दुल्ल्यांचा वावर. ही आहेत मुंबईतील दादर चौपाटीची दृश्य. यात काही मंडळी एकत्र गर्दी करून उभी आहेत, तर काही जण खाली बसून पत्ते टाकताना दिसतायत. दिवसाढवळ्या चक्क चौपाटीवरच जुगार सुरू आहे. चौपाटीजवळच पोलीस चौकी देखील आहे, पण तरीही या महाभागांची जुगार खेळण्याची हिंमत होते. यातूनच पोलिसांचा वचक राहिलाय की नाही असा सवाल उपस्थित होतो. या अशा प्रकारांना आळा बसणं गरजेचं आहे. पुढे चौपाटीला लागूनच असलेल्या शिवाजी पार्क जलतरण तलावाची ही संरक्षण भिंत पहा. भिंतीची पूर्णपणे पडझड झाली आहे. प्लास्टर पूर्णपणे नष्ट झाल्यानं भिंतीच्या लोखंडी सळ्या चोरांनी लांबवल्यात. याच दादर चौपाटीवर मुंबई दर्शन करण्यासाठी आलेले पर्यटक भेट देत असतात, पण ही अशी अवस्था जर चौपाटीची झाली असेल तर उपयोग काय? कुठं लाद्या उखडल्यात तर कुठे अस्वच्छता. ही दुरावस्था पालिका प्रशासनाला दिसत नाही की कानाडोळा केला जातोय असा सवालही उपस्थित होतो. चौपाटीची ही परिस्थिती पाहता किनाऱ्याजवळची ही संरक्षक भिंत केव्हाही कोसळण्याची भीती आहे. त्यात गर्दुल्लांच्या वावरामुळे गंभीर घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.